नमस्कार, HealthGuru IICare परिवारात आपलं स्वागत आहे.
तुम्ही कधी विचार केलाय का, घरात आज कुठली भाजी करायची हे आई ठरवते, पण शेतातली जमीन विकायची की नाही हा निर्णय बाबाच का घेतात? यालाच म्हणतात पितृसत्ता. मागच्या भागात आपण पाहिलं की शरीर निसर्गाने दिलंय, पण ही पितृसत्ता ही समाजाने बनवलीये. सोप्या भाषेत तर ही एक अशी पद्धत आहे जिथे पुरुषांना मालक आणि स्त्रियांना दुय्यम मानलं जातं. जणू काही सत्तेची चावी फक्त पुरुषांच्याच खिशात आहे. याचा परिणाम काय होतो? आपल्या आजूबाजूला बघा, कितीतरी हुशार मुलींना तुला काय करायचंय शिकून, शेवटी चूलच तर फुकायचे असं म्हणून गप्प केलं जातं. पितृसत्ता आपल्याला खोटं सांगते की पुरुष जन्मतःच हुशार असतात आणि स्त्रिया फक्त सेवा करण्यासाठी असतात. यामुळे स्त्रियांचे पंख असूनही त्यांना उडता येत नाही. त्यांचं स्वातंत्र्य, त्यांची स्वप्न आणि त्यांचे निर्णय घेण्याचे हक्क हे सगळं पुरुषांच्या हातात दिलं जातं. पण थांबा, याचा अर्थ असा नाही की सगळे पुरुष वाईट आहेत. खरा शत्रू पुरुष नाही, तर पितृसत्ताक विचार आहे. कधीकधी स्त्रियासुद्धा या विचारांचे बळी ठरतात आणि नकळत दुसऱ्या स्त्रीवर अन्याय करतात. जर आपल्याला सुखी कुटुंब हवं असेल तर गाडीची दोन्ही चाकं समान असायला हवीत. खरं पुरुषार्थ कशात आहे? हुकूम गाजवण्यात नाही, तर जोडीदाराला सोबत घेऊन चालण्यात. चला, समानतेचा हा नवा विचार आजच आपल्या घरात रुजवूया. तुम्हाला काय वाटते? तुम्ही तुमच्या घरातली कोणती जुनी रूढी तोडाल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि HealthGuru II केअरला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.